बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या खून प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा आरोप करत वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. यानंतर कराडला आता SITनंही मोठा धक्का देण्याची तयारी केली आहे. या प्रकरणी सरकारनं स्थापन केलेल्या SITनं वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली सुरू केल्यात. वाल्मिक कराडनं त्याच्यासह दोन्ही पत्नींच्या नावे मोठी मालमत्ता गोळा केल्याचा आरोप अंजली दमानिया आणि suresh dhas यांनी केलाय. बीड जिल्ह्यासह पुण्यातही कराडच्या जमिनी, फ्लॅट अशा मालमत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. CIDनं सुद्धा वाल्मिक कराड याची परदेशात मालमत्ता असू शकते असा संशय व्यक्त केलाय. वाल्मिक कराडच्या मालमत्ता कुठे कुठे आहेत याची माहिती suresh dhas यांनी जाहीरपणे दिली होती. वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावे पुण्यातील मगरपट्टा भागातील ॲमेनोरा पार्क इथे 75 कोटींचा फ्लॅट, तर पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर 7 दुकानं बुक केल्याचा दावाही धस यांनी केला होता. एका दुकानाची किंमत साधारण 5 कोटी असल्याचंही धस यांनी सांगितलं. यापैकी 4 ज्योती जाधव यांच्या नावावर, तर आरोपी विष्णू चाटेची मावस बहीण सोनावणे हिच्या नावावरही एक दुकान असल्याचा आरोप suresh dhas यांनी केला होता.
बरं, हे जे छोटे आका आहेत यांना 2/2/2022 ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरोडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन. बरं का? हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नये. मौजे शेंद्रा शेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळा 10 का 15 एकर जमीन आहे. तर 7 दुने 14, 15 एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका.
दरम्यान वाल्मिक कराड सध्या ICU मध्ये असला तरी तो नाटक करत असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचाच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी ICUमध्ये ॲडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि 2 तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
एकूणच वाल्मिक कराडचं आजारपण, त्याचे जामिनासाठीचे प्रयत्न या पार्श्वभूमीवर SITनं त्याची मालमत्ता जप्त करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. आता यात कराड आणि मुंडे कुटुंबाच्या नावावर एकत्रितपणे असलेल्या मालमत्तेचं काय असा सवालही उपस्थित होतोय.